शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनाच्या अवघ्या दोन दिवस आधी Mahayuti सरकारनं बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक सार्वजनिक न्यासाच्या नियुक्ती त्यांनी जाहीर केलेत. त्यांचं अध्यक्षपद हे उद्धव ठाकरेंना देण्यात आले, तर यासोबत इतर सदस्यांची देखील नियुक्ती करण्यात आली. पण या सगळ्या नियुक्तीआधी पडद्यामागं बऱ्याच घडामोडी घडल्या, त्याची इनसाइड स्टोरी आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्याचं झालं असं की गेल्या काही अनेक वर्षांपासून स्मारकाच्या नियुक्त्या ह्या रखडल्या होत्या. अखेर पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या नियुक्त्यांवर एकमत झालं असून ठाकरे कुटुंबियांचं वर्चस्व तिथं कायम राहिलेलं आहे. शुक्रवारी दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी जारी करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अध्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे पाच वर्षासाठी, सचिव सुभाष देसाई, सदस्य आदित्य ठाकरे पाच वर्षासाठी. याशिवाय Mahayuti तील घटक पक्षांच्या दबावाखाली भाजप आणि उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेतून प्रत्येकी एका आमदाराचा समावेश करावा अशी सरकारची सुरुवातीची इच्छा होती. मात्र ठाकरे गटाने याला तीव्र विरोध केल्यानं नियुक्त्या ह्या रखडल्या होत्या. पक्षफुटीतील आमदाराला स्मारकावरती स्थान नको. ShivSena पक्ष फुटल्यानंतर eknathshinde यांच्यासोबत गेलेल्या आमदाराला बाळासाहेबांच्या स्मारक न्यासस्थानावरती स्थान देण्यास उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट नकार दिला. बाळासाहेबांचे खरे वारसदार आम्ही आहोत, पक्ष फोडणाऱ्यांना स्मारकावरती जागा कशी द्यायची असं ठाकरे गटाची ठाम भूमिका होती. त्यामुळे गेल्या दिवसांपासून या सगळ्या नियुक्त्या या रखडल्या होत्या. सामंजस्याची भूमिका आणि शिशिर देशमुख यांचं नाव अखेर eknathshinde यांनी माघार घेऊन बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत दीर्घकाळ काम केलेले आणि कट्टर शिवसैनिक म्हणून ओळखले जाणारे आमदार शिशिर शिंदे यांचं नाव पुढे केलं. शिशिर शिंदे हे आता जरी शिंदेंच्या शिवसेनेत असले तरी पक्षफुटीनंतर ते एकनाथ शिंदे गटात गेले नव्हते, ही बाब उद्धव ठाकरेंनाही मान्य होती. यावर एकमत करण्यासाठी आमदार मिलिंद नार्वेकर यांच्या माध्यमामधून उद्धव ठाकरेंनी निरोप त्यांना देण्यात आलाय. तसंच एकनाथ शिंदे यांच्याकडूनही सामंजस्याची भूमिका घेण्यात आली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी शिशिर शिंदेंच्या नावाला सहमती दर्शवली. दुसरीकडे भाजपने ठाण्याचे आमदार पराग अळवणी यांचंही नाव सुचवलं होतं, त्यावरही बराच खल झाला, पण चर्चेअंती त्यांच्या नावाला देखील हिरवा कंदील दाखवण्यात आला. दोन्ही नावं ठाकरे गटाला मान्य झाल्यानंतर आमदार मिलिंद नार्वेकर यांनी उद्धव ठाकरेंशी समन्वय साधला आणि अखेर सर्वांचं एकमत झालं. स्मारकावरून राजकारण नको. सूत्रांच्या माहितीनुसार eknathshinde यांनी सुरुवातीला आपल्या गटातील कोणत्याही आमदाराला समावेश करण्यावरती आग्रह धरला होता. मात्र सत्ताधारी पक्षामधील वरिष्ठ नेत्यांनी बाळासाहेबांच्या स्मारकावरून नव्यानं राजकारण तापू नये अशी भूमिका घेतल्यानं शिंदे यांनी माघार घेतली आणि शिशिर शिंदे यांचं नाव पुढं करून सामंजस्य दाखवलं.